हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हण बाळ. तर चला, काल आम्हाला व्हिडिओ काढणं झालं नाही. काल आमचं बाळ आजारी होतं, लय तापलं होतं. दात निघत्यात म्हणून तापलंय का काय कळलं नाच. आणि झोळीतून पण पडलं परवा दिवशी रात्री, हाय का नाही? वरनं पडली ना तू खाली धपाक दिशी आणि लय रडत होतं. मग काल त्याच गोंधळात दिवस गेला अक्का, व्हिडिओ काढणं झालं नाही. आता आज म्हणलं तिला बरं वाटतंय थोडं, औषध ही पाजले या तापीचं ही. कुठं चालली तू? कुठं? मोबाईल कडवय. हा, तर इकडं आजीने केलाय स्वयंपाक, छान अशा भाकरी केल्या ते. हो का, मस्त अशी पालकाची भाजी केली या. आणि आम्ही दोघींनी काय केलं माहिती का तुम्हाला सांगतो. आम्ही दोघींनी आम्ही दोघींनी ही दोन्ही घरं आवरली चकाचक आणि छान अशी झाडून काढली मस्तपैकी. काय हो का, आणि ही जुळी वर होती ती खाली बांधली हो का अशी, कारण की पडली खाली त्या दिवशी इथनं, त्याच्यामुळं रडत होती लय. परत इकडलं पण घर झाडून घेतलं मस्त असं. आम्ही उठल्यापासून तेवढंच केलंय, आहे का नाही बाळा? अजून आम्हाला भांडी घासायच्यात, कपडे धुवायच्यात, पण अजून बाळाने आंघोळ केली नाही. इकडं आपांचं चाललंय नारळ सोलायचं, खूप दिवस झाले तसाच पडून राहिलाय. सोलत्यात. हो, खोबरं या पाणी निघलंच नाही खोबरं. आम्हाला वाटलं पाणी हिरवा नारळ होता, पण नाही, नुसतं खोबरंच होतं. तर चला आता बा, आजीची ड्युटी संपली भाई आजी.
पितळे आणि त्याच्यावरची घासून जरा सारी भाजी उडून जाईल.
हा हा, मी आणते की. तर बाळाला घ्या आता, मला ह्या काही घर झाडायचं या राडा पडलाय आणि भांडी घासायच्यात. हिला घ्या की, कुठे गेलं?
बाबाची भिजायला टाकू दे की.
बर बर. तर आईनला हाय आज मंगळवार, काल ह्यांना होता सोमवार. काल खतं खोलायचं ती बी गेलतो आम्ही आणि तिकडून यायला पण उशीर झाला, त्याच्यामुळे एक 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 एक. चला तर मला भाजीचं ताट घासून आणावं लागेल, कारण की उडती भाजी अशी तडा तडा तडा. मस्त अशी पालकाची भाजी केली आईने, छान अशी चवदार. बाय सगळ्यांना, या भाजी खायला सगळीजण. खोबरं छान असं भाजी, ओलं खोबरं.